फरक आहे, त्याला घेतो आणि मग नंतर बाजारात जातो. अरे नंदलाल, राम राम.
राम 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 राम.
काय रे घरात काय करत होता?
अंडे देत होतो.
हो अंडे अंडे द्यायला कोंबडे काय?
वाईट वाटलं का?
आणि मग हा
आपला किराणा दुकान आहे, गिराईक आला होता, त्याला मी अंडे देत होतो.
गिरायकाला मला वाटलं तू देत होता.
हा हा, गावरानी कोंबडी आहे मी.
बरं झालं, तुला आठवण करण्याचं कारण एकच, आपला नेहमीचा व्यवसाय हो नालायक.
का जाडीकरण करायचा.
अरे मूर्ख, बाजारात जायचं आणि दया दुधाची खरेदी विक्री करायची. आपण जिच्याकडून माल घेतो ती काल आली नव्हती, म्हणून मला फार राग आला होता, फार संताप आला होता.
हा मग मग हा मग मग हा माल घ्यायचा.
पण ती आज आली किंवा नाही ते बघायचं आणि मग माल घ्यायचा. आलं लक्षात?
हो.
तुला मालाची चांगले पारख आहे म्हणून घेऊन जातो.
मग हो हो चला.
चाल मग. आली आली आली.
आली आली संडास.
कोण आली? हो संडास. मी काय संडासची गोष्ट करतोय का? आली परंतु कोण आली? तू काही पाहिलं का?
तुम्ही काय धावलं का?
काय पाहिलं? नीट बघ, समोर बघ.
समोर पब्लिक बसेल,
तिकडे नाही रे, माझ्या बोटाकडे पाहिले. कोण आहे?
कोणीतरी पिवळी गावडी सुटी जायला.
हो गावडी. ती काय गावडी आहे का? तिला गावडी नाही म्हणत, तिला गवडण म्हणतात. गवडण.
गवडण म्हणजे म्हटला का लेडीज
गवडण म्हणजे बाई. हो लेडीज. गवडण बाई, लेडीज, स्त्री, मनोरथ नारी, महिला सर्व काही एकच.
एकच
काय बोललो? आलं नाही लक्षात. गवडण बाई, लेडीज, स्त्री, मनोरथ नारी, महिला सर्व काही एकच.
एकच यमकचा नारदा देवत
काय हो दिसकळ काय बोलतो का? बरं भाग दिसते कशी?
कशी
तीन तलाच्या महाडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली
तीन तलाच्या महाडीवरती सुंदर एक दिसली.
दिसली
हिचे केस मोकळे, हातात आयना धरुणी.
जीवा मारी तर बसली
हो जीवामध्ये ठसली, हृदयात येऊन ठसले. हा बरोबर. अजून तुला सांगतो, साडी अंजरी चोळी जंजरी दंडात हिच्या कसली.
कोसली
हो कसली कसली. साडी अंजरी चोळी जंजरी दंडात तिच्या कसली. अशीच रंभा पुतळी माझ्या
गोधडी देऊन मुतली
गोधडीत नाही मुतली,
कोसली.
हृदयात येऊन ठसली. बरं एक काम कर, तिचं माझ्याकडे लक्ष नाही, तिला पण काहीतरी राग आला असेल, पण तू काय करताय, जाऊन तिला सांग आमचे मालक आलेत म्हणा.
हा मग हा
मालक जा लवकर लवकर जा लवकर ये.
हा मग हा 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 मन मायना फाटेल गोधड्या.
गेला का? आला का? काय सांगितलं? लवकर जा.
बाप्पा तोंड कत तोंड.
बापरे, म्हणजे तुला तोंड दिसलं नाही?
हा
अरे तोंड दिसेल तरी कसं?
हा
तिचं तोंड तिकडे आहे, आपल्याकडे पाठ आहे.
आपल्याकडे पाट आहे, मग बोकड्या कत आहे?
हा, पाठ आणि बोकड्या नाही.
हा तुम्ही बोललात ना आपल्याकडे पाट आहे म्हणे,
अरे नालायक, तसं नाही. तिचं फ्रंट समोर आहे आणि आपल्याकडे बॅक आहे.
आपल्याकडे बॅट आहे, मग बॉल कत आहे का?
बॅट बॉल नाही, बॅक म्हणजे मागची साईड, फ्रंट म्हणजे पुढची साईड. आलं लक्षात?
तोंड कत आहे?
तोंड तिकडे आहे आणि आपल्याकडे पाठ आहे. हा, जाऊन सांग तिला मालक आलेत म्हणा. जा लवकर.
मालक आले आमचे मालक, मालक आले आमचे मालक.
काय मालक आले तर मी काय करू?
हा
हा,
मालक आले ते मी काय करू?
तिला पण राग आला असेल.
मग
तिला म्हणा व्यवस्थित बोल.
हा बाई व्यवस्थित बोल, मालक आले आमचे मालक.
मालक आले तर काय करू?
हा
एक काम कर, तिला म्हणा आमचे मालक बोलायचं म्हणताय म्हणा.
ते बाई आमचे मालक बोलायचं म्हणतायत.
मी पण बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा आपा बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
काय म्हणते ती? म्हणजे ती बोलायचं नाही म्हणते. आणि मग मी काय हलकट आहे का?
हा हा
तिला बी जाऊन सांग आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
हा आमचे मालक बोलणार नाही, बोलणार नाही, बोलणार नाही.
मी पण अजिबात बोलणार नाही.
बापरे का हो आपा, ती बाई म्हणस मी बोलाव नाही, तुम्ही म्हणतस मी बोलाव नाही, मग तुम्हाला टाया कस काय बशी
हा हा, कशाचं मग बोलणं चालण्याचा टाळा म्हणला.
बोला चाला ना आप्पा. हा
बरोबर. तू काय कामाचा आहे?
हा
मी तिच्याशी बोलत नाही, ती माझ्याशी बोलत नाही.
हा
काही झालं कसंही झालं, तू माझ्या खालचा आहे,
खालचा
हाताखालचा नोकर सारखा आहे. काय नको?
माल ना.
अरे लहानपणापासून मित्र आहे.
हा मी
मग माझ्या हाताखालचं कोण आहे म्हणून बोललो तू माझ्या खालचा आहे.
हा खालचा.
बरं जाऊ दे, टेन्शन न घेऊ. माझ्या जागेवरती तू बोल. तिला जाऊन विचार बाई तुझ्याकडे माल काय म्हणा.
हा अ बाई तुमच्याकडे माल काय आहे?
हा, माझ्याकडे नाही दूध आहे, दूध
अरे तिला जाऊन विचार दुधाचा भाव काय म्हणा.
शंभर रुपये लिटर.
अरे कधी माल विकलाय का म्हणा. जमा जमा गेला म्हणा. काय एवढी शानी झाली.
अरे भो,
काय झालं?
ती बाईकडे जा, तिने विचारते ना कडे माल काय आहे, ती सांग मनाकडे दूध आहे.
हा
तू सांग दूध ना पाहू, ती सांग शंभर रुपये लिटर कधी ऐकला होता का घेतला होता का रे भो? ती बी तर ठोकस, तू बी आता ठोकस. तुमले मी का घंटा दिखी राहिलो का? का मी तुमले लोला दिखी राहिलो
नाही
का? मी तुम्हाला एजंट आहे.
हो एजंट नालायक का? एजंट काही वाईट आहे का? आजकाल कुठल्याही गोष्टीला एजंटच लागतो.
हा
एजंट म्हणजे कसं, कपाशी वगैरे घ्यायची असली, गाडी खरेदी विक्री करायची असली आणि
एजंट एजंट अशा गोष्टीसले बी एजंट, सोयरीक संबंध जोडाले बी एजंट लागत जातात ते.
हो कोणत्या गोष्टी बरोबर, म्हणून तो काही वाईट नाही बोलला. ती तुझ्याशी बोलत नाही हो, बाजूला मीच बोलतो. काय काल तुझी किती वाट पाहिली
काय? अहो तुम्हाला माहिती का मला घरी किती काम असतात?
घरात काम होतं, पण तू यायला पाहिजे होतं, मला सांगायला पाहिजे होतं.
मग खूपच.
घरामध्ये काम होतं म्हणे नुसते पाच मिनिटापुरती होणी नाही.
अरे तिला माहित नाही मी काल किती रागात होतो,
हा तिथला रागत होता आमचा मालक.
तुझ्यामुळे माझं किती नुकसान झालं माहिती आहे का?
साधं नुकसान झालं का?
अहो काय नुकसान झालं?
हा काय नुकसान झालं असं?
काय नुकसान झालं?
अरे मी काल किती रागात होतो.
काय रागात होते संतापात?
मी काय केलं?
तुम्ही आले नाही तो आमचे मालक संतापमध्ये नुसते हलवत होते.
काय आलो होतो? काय आलो होतो?
ते काय लिहिलं होत आपण?
दही दूध ताक लोणी घेतलं ते घुसडत होतो म्हणा, असं जोर जोराने आलो होतो म्हणा असं.
हा हा ते घुसडत होते, जोर जोराने हलत होते.
हा
या चिरकान्या चिरकान्या दही दूध लोणी न्या, दही दूध लोणी न्या आप्पा, अशा उड्यात ना त्या.
हा
एवढ्या नाही बाई, चिरकान्या उड्या दोन तीन टीएम तेच ना तोंड मागायतात.
माझ्या तोंडात गेलते का?
अशा उड्या होतात त्या.
मग असं बोल ना हो बाजूला. बरं एक काम करा, मी असं म्हणतो
बोला.
तुला काही बोलायचं आहे का?
काय काल दिन काल दिन साधं पाणी सोडेल होतं का तिने?
तुला
कशाला
दूध मा.
बोला.
दुधात पाणी जास्त होतं.
हा.
बरं तू एकटे आले का दूध घेऊन?
नाही, माझी बहीण सुद्धा आहे.
मग तुझी लहान बहीण आहे?
हो, लहान बहीण.
बोलो बरं.
बोलो.
हा.
आगे राधा.